नवीन बायपास सालेबर्डी उड्डाणपुलावर ट्रक आणि कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात पती, पत्नी आणि मुलगी गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास सालेबर्डी उड्डाणपुलावर दिनांक 30 मे रोजी सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान कारचालक अजय जयस्वाल, वय 55 वर्षे, राहणार पारडी, जिल्हा नागपूर आणि त्यांची पत्नी कविता जयस्वाल, वय 50 वर्षे, त्यांची मुलगी सुहानी, वय 22 वर्षे हे कार क्रमांक MH 49 BR 1531ने रायपूरकडून नागपूरला जात असता नागपूरकडून रायपूरच्या दिशेने जात असलेल्या ट्रक क्रमांक MH 36 AA 4311 या ट्रकला कारने जबर धडक दिली. यात कारच्या समोरील भागाचा पूर्णतः चुराडा झाला असून पती, पत्नी आणि मुलगी असे तिघेही गंभीररित्या जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच कारधा पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे, सालेबर्डी गावातील जितेंद्र भाबरे, संदीप घाटबांधे, सुधीर टांगले यांच्या मदतीने अपघातातील जखमींना तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.